आपल्या या कात्रज भागातील म्हणजे आम्ही जे एक कार्यकर्ते आज स्वराज बाबर असेल, अनिल कोंढरे असेल, संध्याताई बर्गे असतील किंवा जांभळेताई असेल, अजून कोणातरी असेल, हे जे उमेदवार आहेत हे उमेदवार उद्याच्या विकासाच्या जो विकासाचा आराखडा आहे त्या आराखड्यावरती त्या मुद्द्यावरती उद्याच्याला हे प्रश्न मांडून लोकांमध्ये जनतेला सामोरे जाणार आहे. लोकांनी त्यांच्या प्रश्न ऐकून लोकांनी त्यांच्या ज्या मांडण्याच्या जे काय कला आहेत, म्हणजे आपल्या भागामध्ये काय काय गोष्टींची कमतरता आहे, थोडक्यात जर सांगायचं झालं तर आपल्या भुयारी मार्गाचा प्रश्न, जिजामाता भुयारी मार्ग, म्हणजे तिथं जी मोठी समस्या चालू आहे त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही आणि तो प्रश्न कधी सोडवल हे ठाम सांगायला कोण तयार नाही. पण मी एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस हे महानगरपालिकेत जातील तर पहिला निर्णय आणि पहिला प्रश्न तर तेच हीच मंडळी सोडवतील, कारण ह्यांचा त्याच्या मागं स्वार्थ काहीच नाही, पण तिथं ज्यांचा स्वार्थ आहे ती मंडळी त्यामुळं तो प्रश्न सोडवू शकत नाही, त्यामुळं हा प्रश्न एक प्रलंबित आहे. आपल्या दत्तनगरमध्ये 3-4 ठिकाणी DP road आहेत. हे DP road मार्गी लावणं कुठली अशक्य गोष्ट नाही आहे, पण हे DP road मार्ग का नाही लावत किंवा का नाही लागला गेला हा एक मोठा प्रश्न आहे. ह्या भागामध्ये जर का तलावाचा विचार केला तर त्या तलावामध्ये उद्याच्याला जे सांडपाणी, ड्रेनेजचं पाणी आहे ते बंद करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती उपाययोजना करणं. मग आपलं बापू शिवतारेंच्या मतदारसंघातला हा विषय येतो, त्यांनी इथं 169 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे, त्यामुळे तो एक प्रश्न सुटला. आणि आपल्या भागामध्ये ही दुर्गंधी जी पसरलेली आहे, उद्या या तलावावरती जलपर्णी जे वाढणार आहेत त्याला एक कुठंतरी आळा बसेल. हे ॲक्सिडेंट जे नवले ब्रिजचा जो विषय आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण, त्याच्यावरती एक उपाययोजना केली जाईल की जी शिंदे साहेब आल्या ज्या दिवशी कात्रजला येणार त्याच्यावरती बी तो विषय नवले ब्रिज आणि कात्रजचा ट्रॅफिकचा त्या दिवशी तुम्हाला तो एक विषय शिंदे साहेबांच्याच तोंडून ऐकायला मिळेल.
पाण्याचा काहीतरी मुद्दा तुम्ही सांगितला की आपल्या वाट्याला कमी पाणी येते आणि ते हक्काचं पाणी त्यांना
आपल्या भागामध्ये 250 MLD पाणी कोटा आहे. किती? 250 MLD, आणि फक्त मिळतं किती पाणी कात्रजला? 24 MLD. मग हे पाणी जातं कुठं? हा मोठा प्रश्न आहे. मग ह्याच्यावरती का नाही ही मंडळी बोलत, का नाही यांनी आंदोलनं केली, का यांनी प्रशासनाला जाब नाही विचारला? आजपर्यंत ही सत्तेतच होती ना, ही मंडळी सत्तेतलीच आहेत. मग ह्या सत्तेतल्या जे उमेदवार आहेत मग ह्यांनी ह्या आपल्या प्रश्नांसाठी कधी तुम्हाला भांडताना दिसलेत का? आज तुम्ही मीडिया म्हणून जर का समाज माध्यमांच्या तुमच्या जे लोकांपर्यंत पोहोचवायच्या बातम्या आहेत त्यामध्ये तुम्हाला ह्या मंडळींनी कधी आपल्या भागातील प्रश्न मांडलेले दिसले का किंवा निदर्शनास आले का? माझा तुम्हाला बी हा प्रश्न आहे की कधी तुम्हाला ह्यांनी आंदोलन केलेलं आठवतंय का? म्हणजे जनतेसाठी भांडलेत का? म्हणजे आज हे निवडून द्या आणि निवडून आल्यानंतर मी कामं करतो, पण हे कार्यकर्ते आजच्या कात्रज विकास आघाडीच्या माध्यमातून कायम रस्त्यावरती आहेत. पण ते आंदोलनं असतील, उपोषणं असतील, पण हे कार्यकर्ते लढवय्ये कार्यकर्ते आहेत. मग आज जनतेने विचार काय करावा की जे लढवय्ये कार्यकर्ते आहेत त्यांना निवडून द्यावं.
आज मेळावा म्हणजे आपला घरगुती एक कौटुंबिक मेळावा होता. जे माझ्यावर प्रेम करतात, जे मला नेहमी सहकार्य करतात, त्यांच्यासाठी एक स्नेह मेळावा आपण आयोजित केला होता, जे माझे हितचिंतक आहेत त्यांच्यासाठी. निवडणुकीला सामोरे जाताना यांच्या जीवावरच आपण निवडणुकीला सामोरे जायचे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्यावर प्रेम करणारे लोक असतील तर निवडणुकीला सामोरे जायला लागते काय? तर आपल्याकडं या जनतेची ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे तर मला नाही वाटत अजून काय लागेल मला निवडणुकीला सामोरे जाताना.
कुठल्या समस्या
आपल्या भागात तर समस्या भरपूर आहेत, परंतु ज्या बेसिक समस्या आहेत त्या म्हणजे पाणी, लाईट, ट्रॅफिक. म्हणजे आपला आंबेगाव बुद्रुकचा पाणी प्रश्न, आंबेगाव खुर्देचा असेल, जांभवाडीचा असेल, आपल्या आंबेगाव पठाराचा असेल, पूर्ण परिसराचा असेल, नवीन समाविष्ट झालेल्या वाड्यांचा असेल, म्हणजे जांभवाडी, कोळेवाडी, मांगडेवाडी असेल, कात्रज गावाचा असेल, संतोषनगरचा असेल. म्हणजे पाणी प्रश्न हा आपल्या या प्रभाग क्रमांक 38चा कधीचा मुद्दा आहे. तो पाणी प्रश्न येणाऱ्या काळात कसा सोडवावा लागेल, कसा सोडवता येईल यासाठी आम्ही पहिल्या दिवसापासून काम करू. ट्रॅफिकची समस्या असेल तर आपल्या भागात जर तुम्ही 6-7 वाजले तर पहिला गुगल मॅप चेक करावा लागतो की आपल्याला जर आंबेगावातून बाहेर जायचंय तर कोणत्या मार्गाने जावं लागेल, कारण तो कोणता मार्ग जाम नसेल अशी शक्यता कमी आहे. तुम्ही भूमकर चौकात गेला जाम, तुम्ही आंबेगावच्या शिवसृष्टीच्या अंडरपासला गेला जाम, तुम्ही दत्तनगर चौकात गेला जाम. म्हणजे मी म्हणलं आमच्या आंबेगावच्या नागरिकांना जर बाहेर जायचं असेल तर आधी गुगल मॅप काढावा लागतो की आता ट्रॅफिक कुठं नसेल त्या भागातून जायचं. तो ट्रॅफिकचा प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. आज आंबेगावचा अंडरपास या कात्रज टू नवले ब्रिज जो प्रोजेक्ट चालू आहे रस्ता रुंदीकरणाचा, त्याच्यात ॲक्च्युली मोठा व्हायला पाहिजे होता, परंतु तो आहे असाच ठेवण्यात आला. तो अंडरपास मोठा करणं गरजेचं आहे. मग येणाऱ्या काळात तो लवकरात लवकर महानगरपालिका हस्तांतरित करून रस्ता तो अंडरपास करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात ज्या शिवसृष्टीसाठी येणारे पर्यटक मोठ्या प्रमाणात असणार आहेत, त्या साईडला शिक्षण संस्था मोठ्या आहेत, रहिवासी संकुलं मोठी झालेली आहेत, मोठमोठ्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, नागरीकरण मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळे तिथं ट्रॅफिकची समस्या अतिशय गंभीर होणार आहे येणाऱ्या काळात. त्यामुळे तो अंडरपास लवकरात लवकर कसा मोठा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
फॉर्म देखील भरलेला आहे. कुठले मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जाताय आणि तुमच्या मतदारांना काय आवाहन करणार?
आज खऱ्या अर्थाने फॉर्म भरलेला आहे आणि जर तुम्ही मुद्दे विचारले, कात्रज असो, बालाजीनगर असो किंवा संपूर्ण आंबेगाव असो, त्यात प्रामुख्याने विशेषतः म्हणजे पाणी प्रश्न, लाईट प्रश्न किंवा जी ट्रॅफिक मुक्ती दत्तनगर असो किंवा कात्रज कोंढवा रोड असो किंवा कात्रज चौक असो, या संपूर्ण प्रमुख मुद्द्यांवर आम्ही येत्या काळात निवडणूक लढवत आहोत. महत्त्वाचं म्हणजे आज ज्या आम्ही कात्रज विकास आघाडी असो किंवा संपूर्ण आम्ही सर्वजण जो विजन मांडतोय, जो आराखडा मांडतोय की आपल्या भागाचा कायापालट करायचा आहे, या सर्वांगीण विकासासाठी आज आम्ही खऱ्या अर्थाने मैदानात उतरलेलो आहे. आणि येत्या काळात एक नव्या विचाराने बदलत्या काळात नव्या उमेदवारांना संधी दिली तर 100% आपल्या भागाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला नक्की सांगेल.
खरं तर आज आंबेगावमध्ये मेळावा होतोय, अनिल भाऊ कोंढरेंनी तो आयोजित केलाय. आपली कात्रज विकास आघाडी, आंबेगावकरांना काय आश्वासन देते?
हे बघा, आंबेगावमध्ये आज आम्ही गेले महिनाभर आलं मी प्रचारानिमित्त फिरतोय, पण प्रामुख्याने जर प्रत्येकाच्या ठिकाणी जर काय विषय अडथळत असेल तर महत्त्वाचं म्हणजे पाणी प्रश्न. आज महिलांच्या तोंडात एवढा रोष आहे की आज कित्येक वर्षांपासून आज आम्हाला अजूनसुद्धा पाणी मिळत नाही आहे. तर आज त्या पाण्यासाठी जी वनवन जो वनवन आहे संपूर्ण पाण्यासाठी आंबेगावात, तो पाणी प्रश्न प्रामुख्याने पहिला मार्गी लागणं महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येकाला या सगळ्या समस्यांपासून आपल्याला हा विषय मार्गी लावून घ्यायचा आहे. त्यामुळं आम्ही येत्या काळात आंबेगाव असो या संपूर्ण कात्रज असो किंवा बालाजीनगर असो या संपूर्ण भागाचा विकासाचा कायापालट करायचा आहे.